नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भाजपसोबत युती नाहीच, राज ठाकरेंनी चौथा उमेदवार केला जाहीर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीत भाजपला जाहीर पाठिंबा देणाऱ्या मनसेने विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपसोबत युती न करण्याचा निर्णय घेतला. काही दिवसापूर्वीच याबाबतची घोषणा स्वतः राज ठाकरे यांनी केली होती. पण एवढ्यावरच न थांबता राज ठाकरेंनी थेट विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार जाहीर करणंही सुरू केलं आहे. काही दिवसापूर्वीच मनसेने आपले तीन उमेदवार हे जाहीर केले होते. आज चौथ्या उमेदवार देखील जाहीर केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. याच दरम्यान मनसेचे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून संतोष नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. ते लातूर दौऱ्यावर असताना त्यांनी विधानसभा मतदारसंघनिहाय कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत लातूर ग्रामीण मतदारसंघासाठी संतोष नागरगोजे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आतापर्यंत शिवसेनेसाठी तीन उमेदवार घोषित करण्यात आले आहेत. त्यात मराठवाड्यातील पहिला व राज्यातील चौथा उमेदवार म्हणून संतोष नागरगोजे यांची उमेदवारी लातूर येथे विश्रामगृहात झालेल्या बैठकीत जाहीर करण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.